Malvani पद्धतीतलं chicken मी तुम्हाला दाखवते आज. तर मंडळी इथे ना मी chicken घेतलेलं आहे, ते एक ते दीड किलोचं chicken आहे. आता मी व्यवस्थित त्याला मीठ टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर जो आपला मालवणी मसाला असतो तो लावून घेतलेला आहे. इथे हळद टाकली आहे आणि त्यानंतर इथे गरम मसाला येतो जो एव्हरेस्टचा, तो एक चमचा टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे हा chicken मसालासुद्धा आहे, तर तोसुद्धा जवळजवळ एक चमचाच मी टाकून घेतला आहे. आणि इथे आलं लसणाची पेस्ट, आता मी जास्त आलं लसणाची पेस्ट याच्यात टाकत नाही, बरेच लोक आलं लसणाची पेस्ट जास्त लावतात, त्यामुळे थोडा कडवटपणासुद्धा येतो. आता गावाकडे आम्ही आलं लसणाची पेस्टसुद्धा लावत नाही, बाजारात गेलो असलो तरच घेऊन येतो, नाहीतर नसेल तर नाही वापरत. कांदा कापून घेतलेला आहे आणि ना मी आता त्याला चांगलं भाजून घेणार आहे. तर इथे आता तेल तापायला ठेवलं आहे, दीड किलोचं बनवायचं आहे. तर इथे मी आपल्या घरामध्ये जे खडे मसाले अवेलेबल असतात तर ते ना तेलातच चांगले परतून घेणार आहे. आता इथे कांदासुद्धा मी जरा जास्तच घेतला आहे, कारण ती chicken माझं जरा जास्त आहे. तर इथे कांदा चांगला परतून झाला की मग खोबरं भाजून घेणार आहे. मालवणी चिकनसाठी इथे जो ओलं खोबरं असतं ते तर थोडं जास्त लागतं. आता मी इथे आलं भाजून घेते आहे, इथे मी लसूण पण टाकून घेते आणि सगळं चांगलं भाजून घेणार आहे. आणि हे कोथिंबीरीचे दांडेसुद्धा भाजून घेणार आहे, याने चांगली चव येते. आता हे काय मालवणी लोकांमध्ये वापरत नाही, कारण कशाने आपलं जेवण छान अगदी रुचकर होईल असं आपण बघतो आणि मग त्यांच्या पद्धतीसुद्धा आपण ॲक्सेप्ट करतो आणि मग त्याप्रमाणे बनवायला सुरुवात करतो. तर तसंच आहे. तर आता हे मी काढून घेते. तर आता खोबरं भाजून घेते. बघा हे इतकं असं चांगलं भाजून घ्यायचं, कच्चं राहिलं तर त्याची टेस्ट वेगळी लागेल आणि भाजलं तर त्याची टेस्ट वेगळी लागेल. आणि अगदीच फास्ट करून गॅस भाजायचं नाही, मग ती चव निघून जाते आणि करपलेला तो स्मेल येतो. अगदी जळवून घेतलं आणि मग ते बनवलं ना तर ते करपलेली टेस्ट पण येते. हे भाजून घेतलेला कांदा आणि जे लसूण, आलं लसूण आहे तर ते मी आता वाटून घेते. थोडं पाणी टाकून भा आता मी तर आता हे कांदा आणि आलं लसूण आणि जे आपण केलं ना वाटण ते एकत्र टाकून खोबऱ्याचं पण वाटण करून घेते आणि मग ते आपण दोन्ही मिक्स करायचं आहे. खोबऱ्याचं आता वाटण करून घेते आणि मग सगळं एकत्र मिक्स करायचं. मोठं मिक्सरचं भांडं असलं तर एकत्र सगळं टाकता येतं आपल्याला. तर हे खोबऱ्याचं वाटण पण मी याच्यात मिक्स करून घेतो, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण जितका कांदा टोमॅटो भाजेल एवढ्याच पर्यंत तेल लागतं. इथे तीन चार तेजपत्त्याची पानं टाकून घेते, त्यानंतर कांदा टाकून घेते सगळा. कांदा चांगला लाल झाला की मग टोमॅटो टाकून भाजून घेणार आहे.
मालवणी मसाला टाकून घेते आता दोन तीन चमचे. तिथे पण मी एक चमचा टाकला, त्याच्या अंदाजाने टाकला. भाजून घेते हा सगळा आणि याच्यात आता आपण chicken टाकणार आहोत. हे आता सगळं लावलेलं वीस पंचवीस मिनटं झाले, टाकून घेते. तेलामध्ये परतून घ्यायचं. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की मालवणी जेवणामध्ये खूप खोबरं वापरतात आणि त्यामुळे त्यांचं जेवण टेस्टी नसतं, अगदी अळणी वगैरे असतं. अळणी म्हणजे तिखट नसलेलं असतं, पण असं काही नाही आहे. मालवणी मसाला जसा तुम्ही बनवाल ना त्याच्याप्रमाणे असतं आणि आमचा मसाला भाजलेला असतो, कारण आम्ही मिरच्या भाजून त्याचा मसाला तयार करतो, त्यामुळे त्याची ती टेस्ट येतेच येते छान. आणि जे मालवणी लोक आहेत त्यांना माहिती आहे की आपलं chicken किती छान असतं ते. जितकं आपल्याला पातळ जाड हवं आहे त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं. जास्त अगदी पातळ केलं ना तर ती चव नाही लागणार, त्यामुळे थोडंसं जाडसरच ठेवलेलं बरं असतं. तर आता इथे उकळी आलेली आहे आणि आता ना मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. मंडळी, तर तयार झालं आपलं malvani chicken. तर मालवणी चिकनमध्ये आता मी हा मसाला तेलामध्ये भाजल्यामुळे बघा त्याला असा लाल असा रंग आला आणि खूप छान दिसतोय. तर चला या जेवायला.